क्रांतिकारी जयवीर भीमसैनिकानं भी आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पीपल एज्युकेशन सोसायटी येथील हेड ऑफिसमध्ये बसलेलो आहे परंतु मला आज अत्यंत दुर्दैवानं सांगावं असं वाटतं आहे बाबासाहेबांच्या बावा नावावरती हरामखोर पैसे कमवून आणि मंत्रीपद घेऊन ज्या बाबासाहेबांनी ही संस्था निर्माण केली त्या संस्थेमध्ये जे बाबासाहेब आंबेडकरांचं कार्यालय जे आजपर्यंत अत्यंत आ, सेक्रेट म्हणजे अत्यंत पावित्र्य ज्याचं राखलं जातं आणि ज्याच्यामध्ये कोणीही आम्ही बसत नाही त्या केबिनवरती हल्ला करून त्याच्यासाठी याच कॉलेजचे पैसे घेऊन भाडतरी गुंडांना आणून अत्यंत निंदनीय असा हल्ला करण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे परंतु मी इथं असल्यामुळे आणि आप आपल्या आंबेडकर राईट्स इतर आपली मंडळी असल्यामुळं तो गुंडांचा हल्ला परतवून लावला आहे परंतु आंबेडकर वाद्यांना माझं आव्हान आहे की अशा हरामखोर अवलादीला आता धडा शिकवण्याची गरज आहे नाहीतर ही अवलाद आपल्याला या आंबेडकर चळवळीच्या जे शैक्षणिक ही संस्था आहे तिला संपवल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्यामुळं आता समाजाने जागृत व्हावं आणि यांना जिथे भेटेल तिथे यांना यांची लायकी दाखवावी एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो धन्यवाद जय भीम